रत्नागिरीत पावसाचा धुमाकूळ, जगबुडी आणि नारंगी नदीला पूर. खेडमध्ये तब्बल तीनशे चाळीस मिलीमीटर पावसाची नोंद. रत्नागिरी जिल्ह्याच्या खेड तालुक्यात सलग दुसऱ्या दिवशी मुसळधार पावसाचा जोर कायम असून परिणामी जनजीवन विस्कळीत झालंय. आज सकाळपासूनच पावसाचा जोर अधिक वाढलेला आहे. जगबुडी आणि नारंगी या दोन्ही नद्यांना पूर आलेला असून परिसरात चिंतेचं वातावरण निर्माण झालेलं आहे. आज सोमवार दिनांक अठरा सकाळी साडेनऊ वाजता जगबुडी नदीवरील भराणी नाका पुलाजवळ पाणीपातळी सात पूर्णांक चाळीस मीटरपर्यंत पोहोचली आहे, जी धोक्याच्या सात मीटर रेषेपेक्षा अधिक आहे. पाण्याची पातळी अजूनही वाढतेच आहे, अशी माहिती प्रशासनाने दिलेली आहे. खेड नगर परिषदेने नागरिक आणि व्यापाऱ्यांना तातडीचा इशारा देत सुरक्षित स्थळी स्थलांतर करण्याचे आवाहन केलेलं आहे. खेड दापोली मार्गावरील नारगोली येथे झाड कोसळल्यामुळे काही काळ मार्ग बंद होता. सध्या एकाच लेनवर वाहतूक सुरू असून झाड हटवण्याचे काम युद्धपातळीवर सुरू आहे. तसेच खेड दापोली मार्गावरील सुर्वे इंजिनिअरिंग परिसरात रस्त्यावरून पाणी वाहत आहे. हा रस्ता तात्पुरता बंद करण्यात आलेला आहे. पाण्याच्या प्रवाहाला प्रचंड वेग असल्यामुळे वाहनचालक आणि पादचाऱ्यांसाठी धोका निर्माण झालेला आहे. Bureau report, S B N Marathi, Ratnagiri.